प्रधानमंत्री आदिवासी आदर्श ग्रामविकास योजने अंतर्गत जिल्हा परिषद मराठी शाळा खाई येथे आवारभिंत, पाण्याची बचत, वृक्षारोपण, शैक्षणिक घोषवाक्य लिहून आकर्षक बोलक्या भिंती. अक्कलकुवा तालुक्यातील ग्रामपंचायत खाई गावाचे लोकनियुक्त सरपंच संपत पाडवी आणि ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुकेश पाडवी यांच्या प्रयत्नाने प्रधानमंत्री आदिवासी आदर्श ग्रामविकास योजने अंतर्गत जिल्हा परिषद मराठी शाळा खाई येथे आवारभिंत बांधण्यात आली असून प्राणी, पक्षी, संगणक पार्ट इत्यादीचे मनमोहक, विद्यार्थ्यांना आकर्षित करणारे वेगवेगळे चित्र काढण्यात आलेले आहे. पाण्याची बचत, वृक्षारोपण, शैक्षणिक घोषवाक्य लिहून आकर्षक बोलक्या भिंती तयार केल्या आहे. सोबत महसूल सेवक नरपत वसावे, भिका वसावे उपस्थित होते. शाळेच्या भौतिक सुविधेसाठी नेहमी तत्पर असणारे खाई गावाचे सरपंच संपत पाडवी यांचे शाळेचे मुख्याध्यापक वनसिंग पाडवी सर, गुलाबसिंग पटले सर, युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी सरवरसिंग वसावे सर आणि विद्यार्थ्यांनी आभार मानले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.